सर्वांना नमस्कार. अ, लातूर लोकसभा मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उदगीर तालुक्यातील अ, सर्व पंच्याऐंशी वयापेक्षा जास्त असलेले मतदार आणि आपले जे दिव्यांग बांधव आहेत या सर्वांना माझं नम्र विनेदन अ, निवेदन आहे की या लोकसभा निवडणुकीपासून अ, माननीय निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे आपल्याला पोस्टल बॅलेट मार्फत मतदान करण्याची सुविधा अ, देणार आहेत. आणि या होम वोटिंगच्या कन्सेप्टमध्ये प्रामुख्याने आमच्याकडून अ, किंवा निवडणूक कार्यालयाकडून बी एल ओमार्फत आपल्याकडे विविध प्रकार आपल्याकडे फॉर्म येईल. त्या फॉर्मच्या माध्यमातून आपण जर निवडणूक अ, येत्या निवडणुकीमध्ये घरी बसून आहे ते मतदान करू शकता. आणि हे केलेलं जे मतदान आहे ते जर आपण अ, घरी बसून मतदान करण्यासाठी जर संमती दर्शवली तर आमचे पथक आपल्या घरी येऊन आपले मतदान घेणार आहे आणि त्यामार्फत आहे ते आपल्या अ, लोकशाहीमध्ये अ, अगदी वृद्ध असतील, दिव्यांग असतील यांचं देखील आहे ते मतदानाचा टक्का वाढावा, त्यांचं लोकशाहीमध्ये योगदान वाढावं आणि आपली लोकशाही सदृढ व्हावी असं माननीय निवडणूक आयोगाचा अ, यामध्ये मानस आहे. तरी माझी पुन्हा एकदा पंच्याऐंशी वयापेक्षा जास्त असलेले मतदार आणि अ, आपले सगळे दिव्यांग बांधव यांना नम्र विनंती आहे की या सुविधेचा आणि अ, आपण अ, लाभ घ्यावा आणि प्रशासनामार्फत जे काय आपल्याला होम वोटिंगमार्फत अ, पूर्ण कार्यक्रम राबवला जाणार आहे याच्यामध्ये आपलं योगदान देऊन प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.